चांदवड तालुक्यामध्ये दोन ठिकाणी वेगवेगळ्या अपघातांमध्ये सात जण जखमी झालेत तर एकाचा मृत्यू झाला. दरम्यान या घटनांचा पुढील तपास पोलीस करत आहेत. मुंबई आग्रा महामार्गावरील राहुड घाटामध्ये कंटेनर हा चांदवडकडनं मालेगावकडे तेरा जानेवारी रोजी तीनच्या सुमारास जात असताना घाटामधील वळण रस्त्याच्या ठिकाणी असणाऱ्या हनुमान मंदिराच्या जवळ हा कंटेनर पलटी झाला. यामध्ये शंतनू विश्वास तसेच तारिकुल विश्वास, मोहम्मद एजाज, सोपान कुमार गिरी तसेच सुनील चव्हाण, वेरीगनू विश्वास हे सहा जण जखमी झाले आहेत. तर दुसऱ्या अपघातामध्ये चांदवड लासलगाव रस्त्यावरील मोटरसायकलीवरनं जात असताना शिंदे वस्तीच्या जवळ ट्रॅक्टरला धडक मारल्यानं आर्यन रवी वाघ हा मयत झाला, तर अमोल साहेबराव गांगुर्डे हा जखमी झालाय. या सर्व जखमी रुग्णांना चांदवड उपजिल्हा रुग्णालयामध्ये प्राथमिक उपचार करून त्यांना पुढील उपचारांसाठी पाठवण्यात आलंय. तर या जखमी रुग्णांना चांदवड येथील शासकीय रुग्णालयामधील डॉक्टरांनी मेहनत घेऊन त्यांच्यावरती प्राथमिक उपचार केले आहेत. या घटनेचा पुढील तपास चांदवड पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली चांदवडचे पोलीस करत आहेत. संजय जाधव, सी चोवीस तास, चांदवड, नाशिक. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे, मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच.